लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कलाला आता अद्वैतचा राग समजतो की याला खोटं बोलण्याचा खूप राग आहे आणि ज्या वेळेला याला समजेल की मी मी या सगळ्यामध्ये त्याच्याशी खूप खोटं बोलले तर त्याला खूप वाईट वाटेल, त्यामुळे मला असं वाटते मी त्याला खरं सांगावं. असं म्हणत कला अद्वैतला फोन करून खरं सांगण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता रोहिणी सरोजच्या समोर डिझाईन धरते आणि म्हणते, हे बघ, हे तुझ्या सुनेने केलेलं डिझाईन तुझ्या मुलाने अप्रूव्ह केलंय, पण तुला सांगितलं का की तुझ्या सुनेने केलेलं डिझाईन मुलाने अप्रूव्ह करून त्याला फायनल लुक दिलाय ते? तुला आत्तापर्यंत माहिती आहे का की तुझी सून डिझायनर आहे ते? म्हणजे तुझा मुलगा तुझ्यापासून गोष्टी लपवतोय. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की या सगळ्यामध्ये जर का तू तुझ्या मुलाला चांगलं ओळखत असशील ना तर हे सगळं घडलंच नसतं. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की तू तुझ्या मुलाला ओळखत नाहीयेस, तो बायकोच्या आहारी गेलाय. बघ बरं डिझाईन सेम टू सेम आहे की? असं म्हणत आता इकडे मुद्दाम रोहिणी सरोजचे कान भरते. हलक्या कानाची सरोज नेहमीप्रमाणे आता भडकते आणि ती विचार करते, बरोबर आहे रोहिणीचं म्हणणं, म्हणजे अद्वैतनं या सगळ्यामध्ये माझ्यासोबत खोटं बोलत आहे, पूर्णपणे खोटं बोलतोय आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैतला जाब विचारायला पाहिजे. म्हणजे आत्तापर्यंत रोहिणी मला सांगत होती पण या गोष्टीवरती मी विश्वास ठेवला नाही, रोहिणीच्या गोष्टीवरती विश्वास न ठेवून मी चूक केली, मला अद्वैतला जाब विचारायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे जाब विचारण्यासाठी सरोज येणार तोपर्यंत कला इकडे आता अद्वैतला फोन करत असते. अद्वैतला फोन करत असताना मग मात्र आता कलाचा फोन अद्वैत उचलत नाही, त्याला महत्त्वाचं काम असतं, त्याला सरोजने बोलवलेलं असतं. मग अद्वैत कॉल कट करतो आणि कला विचार करते, नाही, काहीतरी अनर्थ होण्याच्या आधीच मला सगळं सत्य हे सांगायलाच पाहिजे, काय करू मग, मी आबांना सत्य सांगू का? असा विचार करत कला आता इकडे आबांकडे येऊन सगळ्या सत्याचा उलगडा करण्याचं ठरवते. कला ठरवते, काहीही झालं तरी मला आता आबांना सत्य सांगावं पाहिजे, जेणेकरून जेणेकरून आबांना तरी माझ्याबद्दल माहिती असेल. असा विचार केल्यावरती कला आता आबांकडे येते आणि त्या मगाशी तिला आबा म्हटलेले असतात की तू अद्वैतला का नाही सांगत, त्याचं तिने ऑलरेडी कारण सांगितलेलं असतं. पण आता मात्र कला इकडे आबांकडे येत. आबा म्हणतात, आता काय सांगायचं राहिलं, तिने कॅफेमधली गोष्ट तर आबांना सांगितलेली असते. त्यावरती कला म्हणते, आबा अजून एक गोष्ट मी लपवले. आबा म्हणतात काय? यावरती कला म्हणते, तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट मी अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत होते, म्हणजे ही गोष्ट सगळ्यात पहिले अद्वैतला सांगावी असं मी ठरवलं होतं, पण पण ना अद्वैतचा फोनच लागत नाहीये, त्यामुळे अद्वैत माझा फोन लागतोय पण तो उचलतच नाहीये. उचलत नसल्यामुळे आता मात्र मला तुम्हाला येऊन सगळं सांगायचं आहे, कारण जर का जर का त्याने मला असं पकडलं तर खूप मोठी गडबड होईल. आता आबा म्हणतात, पकडलं पकडलं म्हणजे काय, काय केलंयस काय तू? यावरती कला सांगते, आबा मी एक गोष्ट केले, ती म्हणजे मी आपल्या ग-, डिझाईन दिलेल्या आहेत, चांदेकरांच्या फर्मसाठी मी डिझाईन दिलेले आहेत. आबा म्हणतात म्हणजे काय? यावरती कला सांगते स्वामीनाथन यांना ज्या डिझाईन द्यायच्या होत्या ना त्या डिझाईन मी दिलेल्या आहेत. आबा म्हणतात मग मग हे तू लपवलंस का? कला सांगते कारण ज्या वेळेला मी ना त्याला पहिल्यांदा विचारलं तेव्हा त्याने माझ्यावरती खूप आगपाखड केली ना, म्हणून मी कुणालाच काही सांगितलं नाही. मी त्याला फक्त आणि फक्त, अ, डिझाईन दिल्या, अजूनही मी कसलंही पेमेंट पण घेतलेलं नाही आहे, त्यामुळे मी कोणालाही फसवते असं मात्र मला काही वाटत नाही. आबा म्हणतात अगं पेमेंट घेतलं नाहीस घेतलंस काही फरक पडत नाहीये, तू डिझाईन दिल्यास ना तर मात्र आता हे सगळं चांदेकरांच्या भल्यासाठीचाच निर्णय होता ना, मग अद्वैत का बरं रागवेल? यावरती कला म्हणते माहीत नाही, पण त्याला मी बिझनेसमध्ये इंटरफेअर केलेलं आवडत नाही, म्हणून पहिल्या वेळेला मी त्याला ज्या वेळेला विचारणा केली की या सगळ्यामध्ये मी तुझी मदत करू का, तर त्याने मला नाही सांगितलं, तुला काही जमत नाही, तू या सगळ्यापासून लांब राहा असं त्याने सांगितलं, म्हणून मी त्याच्यापासून पूर्णपणे लांब राहिले. आणि नंतर मात्र दोन वेळेला मी अशाच डिझाईन माझ्या स्वार्थासाठी दिल्या. आबा म्हणतात स्वार्थ तो काय? यावरती कला घडलेला प्रकार सांगते, आपण का दिलं हे हे पण सांगते आणि आपल्याला आपल्या आईचं घर वाचवायचं आहे हे पण सांगते. आबा म्हणतात मी तुला सकाळी पण म्हटलो हे करण्यासाठी तुला काही करायची गरज नाहीये, मी तुला या सगळ्यामध्ये पैसे दिले असते ना. कला म्हणते मी पण तुम्हाला सकाळी म्हटले की खरंच मला पैसे नको आहेत, मला ना पैसे नकोत, मला ना मानाने घर मिळवायचं आहे. आबा म्हणतात मग याच्यामध्ये तू अजिबात घाबरू नको, अद्वैतला सत्य सांग आणि अद्वैत जर काही बोलला तर मला येऊन भेट. आता कलाने योग्य निर्णय घेतलेला असतो, कारण तोपर्यंत सरोजला सत्य समजलेलं असतं. सरोज कांगावा करत आबांनाच दोषी धरत की तुम्हीच तिला दरवेळेला पाठीशी घालता, तुम्हीच तिला दरवेळेला पाठीशी घालण्यासाठी हे सगळं करता, हे बोलून आता सरोज या सगळ्यांच्या मध्ये आबांना दोषी धरणार असते. पण आता कला हे सगळं खोडून काढते. आबा म्हणतात काळजी करू नकोस, येऊ दे अद्वैतला, मी बोलते त्याच्याशी. कला खूप खुश होते, तिला एक समाधान मिळतं की चला अद्वैतला नाही पण आपण आबांना सांगितलंय, म्हणजे जर का अद्वैत चिडला तर मात्र मला आबांना या गोष्टीला सांगता येईल की मी आबांना सांगितलं होतं. आता मात्र अद्वैत आणि कला घरी येतात. त्यावेळेला मात्र आता सरोज सगळ्यांच्या समोर त्यांना अडवते. अद्वैत, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटतंय लग्न झाल्यापासून तू पूर्णपणे बदलून गेलेला आहेस. आबा तुम्ही पण थांबा, मी जे काही बोलते ते सगळं तुम्ही नीट ऐकून घ्या. यावरती आबा म्हणतात सुनबाई आता काय झालं? तर मात्र आता चिडलेली सरोज म्हणते आबा तुम्ही दरवेळेला मला सांगता की या सगळ्यामध्ये मी दरवेळेला आगपाखड करत असते, पण मला आता सांगा अद्वैत खोटं बोलतोय की ही मुलगी खोटं बोलते? आता अद्वैत म्हणतो आई मी काय खोटं बोललो? यावरती आता मात्र सगळ्या डिझाईन दाखवत सरोज सगळ्यांच्या समोर आणते. हे डिझाईन, या डिझाईन इकडे घरामध्ये रोहिणीला सापडल्या आणि त्यानंतर मी ज्या वेळेला ऑफिसला गेले तेव्हा याच डिझाईन स्वामीनाथनच्या हाराचे आहेत, नेकलेस त्यांच्याच डिझाईनने बनवलेत हे मला कळलं. याचे ब्रीफसुद्धा आपल्या इकडूनच गेलेले आहेत, बरोबर आहे? यावरती अद्वैत म्हणतो, आई मला खरंच काही माहीत नाही आहे याबद्दल, म्हणजे मला संशय होता. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम ऐका ना, मला तुम्हाला हे सगळं सांगायचंच होतं. सरोज म्हणते, कधी? पकडलं गेल्यावरती का? जो पकडला तो चोर या अर्थाने मग आता सगळं सांगणार होतीस का मला? यावरती कला म्हणते, तुम्ही पुन्हा एकदा गैरसमज करून घेताय. सरोज चिडते, काय गैरसमज? आबा आता तरी तुम्ही बोला ना. या मुलीने सगळ्यांच्या समोर आपल्याशी धादांत खोटे बोलले आणि अद्वैतला पण खरं माहिती होतं की नव्हतं, मला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नाहीये. कला म्हणते, नाही अद्वैतला खरंच काही माहीत नव्हतं, म्हणजे त्याला संशय होता पण त्याला काहीच माहीत नव्हतं. यावरती सरोज म्हणते, वर तोंड करून हे सांगायला लाज नाही का वाटत? यावरती कला म्हणते, सरोज मॅडम ऐका ना, म्हणजे अद्वैतला हे सत्य माहीत नाही, कारण अद्वैतला ज्या वेळेला पहिल्यांदा रिजेक्ट केल्या गेल्या डिझाईन त्यावेळेला मी सांगण्याचा प्रयत्न करत होते की मी मदत करू का, तर अद्वैत म्हटला तुला काही येत नाही, तू याच्यात पडू नकोस, मी तुला याच्यामध्ये काहीही विचारत नाहीये. आणि म्हणून त्याने मला या सगळ्यापासून लांब ठेवलं. या सगळ्यापासून लांब ठेवल्यामुळे मग मी निर्णय घेतला की मी स्वतःहूनच हे सगळं करते आणि मी स्वतःहूनच हे केलं. पण नंतरच्या वेळेला दोन वेळेला मात्र आता माझ्या आईवडिलांना पैशाची गरज होती, घर सोडवायचं होतं म्हणून मी हे केलं. असं म्हणत आता कला स्पष्टपणे सगळा निर्णय सांगते. यावरती सरोज म्हणते, पण आत्ता पकडलं गेल्यावरती ही सांगते, आबा तुम्ही तरी बोला. यावरती आबा म्हणता, सगळ्यांनी शांत व्हा, काय चाव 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 चाव, मला हे आधीपासून माहिती होतं. रजनी म्हणते, आबा तुम्हाला हे कसं माहिती होतं? यावरती आता इकडे आबा सांगतात, कारण मला हे सगळं कलाने सांगितलंय आणि आत्ताच नाही तर खूप आधी सांगितलंय. आबा खोटंच बोलतात. यावरती आता मात्र इकडे रोहिणी म्हणते, आबा का खोटं बोलताय? आबा म्हणतात, मी का खोटं बोलू, तीनदा हिने डिझाईन दिल्या, त्या हिनेच दिल्या, हे हिनेच मला येऊन सांगितलं. आता मात्र इकडे कलाला खूप आनंद होतो की बरं झालं आपण आधीच सगळं सांगितलं, नाहीतर आज सगळ्यांच्या समोर आपल्याला तोंड घशी पडायला लागलं असतं. अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे ही अतिया गाऊ मला सांगायला मागत नाहीये, मला न सांगता ही आबांना सांगते, हिचा तर अतिशहाणपणा काढायलाच पाहिजे. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा पण हिने मला का नाही सांगितलं? यावरती आबा म्हणतात, चूक तुझी आहे अद्वैत, ज्या वेळेला पुढचा माणूस आपल्याला सांगायला घाबरतो ना त्यावेळेला आपण विचार करायचा की हे सगळं ना आपण चुकतोय कुठेतरी. पुढचा माणूस जर आपल्याला घाबरत असेल आणि तो जर दुसऱ्या माणसाला सांगत असेल, याचा अर्थ असा आहे की त्याला सत्य लपवायचं नाहीये, पण त्याला सत्य सांगायला तुला भीती वाटते. या सगळ्यामध्ये दोष कुणाचा असेल तर तुझा आहे.
तू बायकोसोबत नीट वागत नाहीयेस. तू जर पहिल्याच वेळेला तिने सांगितलं होतं की मी तुला मी तुम्हाला डिझाईन देते, तर विश्वास दाखवायचा होतास ना, पण तू विश्वास दाखवलास का नाही? पण तिने विश्वास जिंकलाय, माझा तरी विश्वास जिंकलाय. तू सुद्धा आता थोडंसं वागण्यामध्ये बदल कर आणि या सगळ्यामध्ये थोडंसं कलाचा रिस्पेक्ट करायला लाग, असं म्हणत आबा आता अद्वैतला चांगलाच धडा देतात. या सगळ्यातून अद्वैत एक गोष्ट शिकतो की कला ही डिझायनर तर चांगली आहे पण हुशारसुद्धा आहे. हिने सगळ्यांच्या समोर, आबांच्या समोर आपल्याला चितपट केलेला आहे. आपल्यालाच काय, रोहिणी आणि सरोजला पण चितपट करून टाकलेलं आहे.